पावसाळ्याच्या सुरुवातीसह साथीचे आजार डोके वर काढतात. मात्र यावर्षी आरोग्य विभाग तयार आहे. औषध साठा, मनुष्यबळ, उपाययोजना आणि जनजागृती मोहीम यामार्फत जिल्ह्यातील चोपन्न आरोग्य केंद्रातून प्रतिबंधात्मक कारवाईला सुरुवात झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यात पावसाळ्याला सुरुवात झाल्याने आता साथीच्या रोगांचा धोका वाढू लागला आहे. दरवर्षी याच काळात डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड, पाण्याद्वारे पसरणारे विविध आजार मोठ्या प्रमाणावर आढळून येतात. मात्र यंदा आरोग्य विभागाने आधीच कंबर कसली आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील चोपन्न प्राथमिक आरोग्य केंद्रे सज्ज ठेवण्यात आली आहेत. प्रत्येक आरोग्य केंद्र आवश्यक औषध साठा, औषधोपचारासाठीची साधने, उपकरणे व प्रशिक्षित वैद्यकीय अधिकारी नियुक्त करण्यात आले आहेत. गाव पातळीवर कार्यरत उपकेंद्रांमध्येही मनुष्यबळ आणि सामग्रीची पूर्तता केली गेली आहे. आरोग्य विभागाने मान्सून पूर्व तयारी पूर्ण केली असून ग्रामपंचायतींना सुद्धा स्वच्छतेबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. साचलेल्या पाण्याची विल्हेवाट, कचऱ्याचा निचरा आणि पाणी स्वच्छ करून वापरण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. डॉक्टर गीते यांनी नागरिकांना आवाहन केले की आपल्या आरोग्याच्या संरक्षणासाठी आरोग्य विभागाशी सहकार्य करा. शारीरिक लक्षणे दिसल्यास त्वरित आरोग्य केंद्राशी संपर्क साधा. पावसाळ्यात कोणताही साथीचा रोग बळावू नये यासाठी आरोग्य विभाग आता सज्ज आहे आणि जनतेसाठी सतत सेवा हेच ब्रीदवाक्य बनवले आहे.
जिल्ह्यामध्ये आपल्याकडे सध्या चोपन्न प्राथमिक आरोग्य केंद्र कार्यरत आहेत. सगळीकडे वैद्यकीय अधिकारी शंभर टक्के आपण एम बी बी एस वैद्यकीय अधिकारी भरलेले आहेत आणि दरवर्षीप्रमाणे साथरोगाच्या ज्या आपण सूचना देतो, गावाचं सर्वेक्षण करणे, जे जिथं साथ लागण्याची शक्यता आहे त्या गावांना विशेष सूचना देणे, पाणी शुद्धीकरण करून पिणे, ग्रामपंचायतीला सुद्धा आपण मा मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत सूचना दिलेल्या आहेत की कुठलाही सात्र साथरोग उद्भवू नये यासाठी घ्यायची पूर्ण काळजी ग्रामसेवकांनी घेतली पाहिजे. याबाबत सर्वांना आपण अलर्ट केलेलं आहे.